आलेली आहे. सर्व महिलांना विनंती आहे की स्टेजच्या डाव्या बाजूला आपण बसावं. त्याचबरोबर जेही पत्रकार बांधव या मोर्चाला कव्हर करण्यासाठी आलेले आहेत त्यांची व्यवस्था स्टेजच्या डाव्या बाजूला समोर करण्यात आलेली आहे. सर्व महिलांना विनंती आहे, स्टेजच्या उजव्या बाजूला ज्या बाजूने आपण आलेला आहात त्याच लाईनला आपल्याला बसायचं आहे. या मोर्चासाठी आलेल्या सर्व बंधू भगिनींना विनंती आहे, समोर आपल्या बसण्याची व्यवस्था केलेली आहे, आपण सर्वांनी बसून घ्यायचं आहे. सर्व महिलांची व्यवस्था स्टेजच्या उजव्या बाजूला करण्यात आलेली आहे. ज्या बाजूने आपण आलेला आहात त्याच बाजूला महिलांनी बसायचं आहे आणि येऊ नका. शिक्षक पदाधिकारी जे असतील त्या सर्व बांधवांना विनंती आहे, आपण पुढे येऊन बसायचं आहे. शिक्षक पदाधिकारी बांधव जे आलेले आहेत त्या मोर्चासाठी त्यांना पुढे बसण्यासाठी आलेल्या सर्व मोर्चामध्ये सहभागी झालेल्या, सामील झालेल्या प्रत्येक कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला, नागरिकाला विनंती आहे, आपल्या बसण्याची व्यवस्था केलेली आहे, आपण बसून घ्यायचं आहे. लगेचच या ठिकाणी या मोर्चाला सुरुवात होत आहे. या ठिकाणी सॉरी सभेला सुरुवात होत आहे. विनंती आहे, जे आजूबाजूला थांबलेले आहेत, जे केडर कार्यकर्ते आहेत, प्रशिक्षित कार्यकर्ते आहेत, त्यांनी त्यांची बसण्याची व्यवस्था करायची आहे. दोन मिनिटांमध्ये या ठिकाणी सभेला सुरुवात होत आहे. विद्यार्थी प्रतिनिधी, शिक्षक प्रतिनिधी, महिला प्रतिनिधी आपण समोर यायचं. शेवटचा पर्याय महामोर्चा या टॅगलाईन खाली विद्यार्थी, पालक, शिक्षक, शेतकरी, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, बेरोजगार, स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे विद्यार्थी, पोलीस भरती तयारी करणारे तरुण या सर्वांचा प्रश्न घेऊन हा मोर्चा आपण काढलेला आहे. आणि हा मोर्चा आपण कशासाठी काढलेला आहे या संदर्भामध्ये आपण सरकारला जे निवेदन करणार आहोत त्या संदर्भाने मान्यवर या ठिकाणी आपल्या समोर आपलं मनोगत व्यक्त करणार आहे. तरी आलेल्या सर्व मोर्चातील सहकाऱ्यांना माझी विनंती आहे, आपल्या बसण्याची व्यवस्था समोर केलेली आहे. काही लोकांना असं वाटेल की ऊन लागतंय, ऊन लागायच्या पलीकडची परिस्थिती मित्रांनो आलेली आहे.
शिल्लक काहीही राहिलेलं नाही, म्हणून आपल्या बसण्याची व्यवस्था केलेली आहे. यदा कदाचित पुढे जाऊन बसण्याची सुद्धा व्यवस्था करण्याच्या लायकीच आपण राहणार नाही, म्हणून बसण्याची व्यवस्था केलेली आपण बसून घ्यावा.
आमच्या तालुक्यात आल्यावर आम्हाला कळवायचं नाही तर कारवाई होईल.
समोर या ठिकाणी स्टेजच्या डाव्या बाजूला समोर पत्रकारांची बसण्याची व्यवस्था केलेली आहे. पत्रकारांव्यतिरिक्त काही पदाधिकारी या ठिकाणी बसलेले आहेत खुर्च्यांवरती समोर, त्यांना विनंती आहे ते आरक्षित पत्रकार तर आपला मोर्चा दिसणार नाही, म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे आपल्या सर्वांची बसण्याची व्यवस्था केलेली आहे, या ठिकाणी आपण बसून घ्यावं. मी महावीर बदाळे यांना आमंत्रित करतो की या सभेला सुरुवात करण्यापूर्वी काही घोषणा आपल्या समोर दिल्या जातील, तर मी महावीर बदाळे यांना विनंती करावी.
आज या ठिकाणी बहुजन समाजामध्ये रोजगार, स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे, पोलीस भरतीची तयारी करणारे या सर्वांच्या विरोधामध्ये या शासनानं षडयंत्र बनवलेले आहेत. या सर्वांचा धिक्कार करण्यासाठी आज आपण सर्व या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. सर्वांनी या ठिकाणी घोषणा द्यायच्या आहेत. कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा, सत्यशोधक महात्मा ज्योतिराव फुलेंचा, राजश्री छत्रपती शाहू महाराजांचा, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंचा, तमाम बहुजन समाजातील महापुरुषांचा, महामातांचा, लोकशाही विरोधी सरकारचा, लोकशाही विरोधी सरकारचा, संविधान विरोधी सरकारचा. अरे आजादी झूठी है, मोठ्याने म्हणायचं सगळ्यांनी, अरे ये आजादी झूठी है, अरे ये आजादी झूठी है. विद्यार्थी विरोधी सरकारचा, अरे विद्यार्थी विरोधी सरकारचा, अंगणवाडी सेविकी विरोधी सरकारचा, शिक्षक विरोधी सरकारचा, शेतकरी विरोधी सरकारचा, अरे संविधान विरोधी सरकारचा, ड्रायव्हर विरोधी सरकारचा, वाहन चालक विरोधी सरकारचा, अंगणवाडी सेविका विरोधी सरकारचा, बहुजन विरोधी सरकारचा. अरे ये आजादी झूठी धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद. माननीय लगेचच या सभेला सुरुवात करत आहोत. या शेवटचा पर्याय महामोर्चा या सभेला आपण सुरुवात करत आहोत. माननीय या मोर्चाचं या सभेचं प्रस्तावित करण्यासाठी मी विनंती करतो माननीय आप्पासाहेब माने या ठिकाणी आपण यावं आणि या सभेचं प्रस्तावित करावं. माननीय आप्पासाहेब माने.
सर्वप्रथम या देशातील शोषित, पीडित आणि वंचित समूहाला न्याय देण्यासाठी ज्या महापुरुषांनी, महामानवांनी आपल्या रक्ताचं बलिदान दिलं त्या महामानवांना आपल्या महामोर्चाच्या या महामोर्चाच्या सभेला उपस्थित असणारे आणि महामोर्चात सहभागी झालेल्या सर्व इंदापूर तालुक्यातील सर्व समाज बांधवांचे, सर्व सामाजिक संघटना, शैक्षणिक, विद्यार्थी, बेरोजगार, राजकीय संघटना, शासकीय, निमशासकीय कर्मचारी संघटना या सर्वांचं अभिनंदन करतो. खऱ्या अर्थानं आजचा हा महामोर्चा काढण्याची वेळ किंवा महामोर्चा काढत असताना या तालुक्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये चाललेली आजची परिस्थिती आणि आज होत असलेला अन्याय आणि अत्याचार ग्रस्त असणाऱ्या सर्व समाजासाठी आणि समाजातील प्रत्येक घटकासाठी तुम्हाला मला आज रस्त्यावरती उतरण्याची वेळ आलेली आहे. एका बाजूला ज्या मस्तावलेल्या सरकारने उत्माद चालू केलेला आहे आणि सर्वच पक्ष, मला वाटतं बऱ्यापैकी अनेक नेते, अनेक पक्ष या सरकारला हातभार लावण्याचं काम करत आहेत, परंतु या तालुक्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये होत असलेल्या या आमच्या अन्यायकारक कायद्यांच्या विरोधात उठण्यासाठी आपण या मोर्चाचं आयोजन या इंदापूर तालुक्यामध्ये सर्वप्रथम केलेलं आहे. या मोर्चामध्ये आयोजन करत असताना सर्वप्रथम या मोर्चाचे आयोजक म्हणून ज्यांनी पुढाकार घेतला असे आपले वकील साहेब, खऱ्या अर्थानं वकील साहेब या महाराष्ट्रामधल्या महाराष्ट्रामधल्या विद्यार्थ्यांच्या वतीनं, महाराष्ट्रातल्या पालकांच्या वतीनं, शिक्षकांच्या वतीनं, शेतकऱ्याच्या वतीनं, बेरोजगाराच्या वतीनं इथल्या या आमच्या आशा सेविका, अंगणवाडी सेविका आणि बेरोजगार स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम वकील साहेब तुमच्यासारख्या माणसाचंच या या माध्यमातून सर्वप्रथम अभिनंदन करतो. खऱ्या अर्थानं सर्वत्र ज्या ठिकाणी असत्याचा बोलबाला चाललेला असतो त्यावेळेस सत्य मांडण्यासाठी कुणीतरी पुढे यावं लागत असतं आणि वकील साहेबांनी जो या तालुक्यामध्ये आणि या तालुक्यामध्ये ज्यावेळेस पुढाकार घेऊन सर्व संघटना, सर्व राजकीय पक्षांना बरोबर घेण्याची भूमिका मांडली, त्यावेळेस माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला सुद्धा आमच्या या तुमच्या या मांडलेल्या भूमिकेला, या महाराष्ट्रामधल्या गोरगरिबाच्या भूमिकेला सर्व स्तरातून पाठिंबा देण्यासाठी आपण या तालुक्यातली सर्वच राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं सर्वप्रथम अभिनंदन करतो आणि या मोर्चात इथून पुढच्या काळात भविष्यामध्ये ज्यावेळेस महाराष्ट्र राज्यामध्ये या मोर्चाचा आणि या क्रांतीची ठिणगी पडेल त्यामध्ये तुम्हाला मला सर्वांना एकजुटीनं सहकार्य करायचं आहे आणि ती सहकार्याची भूमिका आपण सर्वजण घेऊया. या निमित्ताने एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय मल्हार, जय भारत.
धन्यवाद आप्पासाहेब. यानंतर यानंतर मी या सभेला मार्गदर्शन करण्यासाठी विनंती करतो माननीय अण्णासाहेब पवार, वडार पॅंथर महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष माननीय अण्णासाहेब पवार.
हॅलो. स्वराज्य संस्थापक कुल छत्रपती शिवाजी महाराज, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता जिजाऊ, माता रमाई, माता भीमाई, त्याचप्रमाणे अखंड विश्वामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता व न्याय हक्कासाठी अखंडितपणे लढा देणाऱ्या त्या तमाम राष्ट्रपुरुषांना व राष्ट्रमातांना आपल्या टाळ्याच्या गजरात प्रथमतः विनम्र अभिवादन करूया. आज मंचावर उपस्थित आणि इथे जमलेल्या सर्व अंगणवाडी सेविका बंधू आणि भगिनींनो आणि पत्रकार बंधूंनो, आज आपण इंदापूर शहरामध्ये महामोर्चा महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे. जी सरकारचे धोरणं आहेत ती सर्वसामान्य बहुजनांच्या विरोधात आहेत, त्यासाठी आपण इथं मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. परवा दिवशी एक चार पाच दिवसापूर्वीच वकील साहेबांनी मला, नानासाहेब खरात, अजून एक दोन तीन लोकांना बोलवलं आणि ह्या मोर्चाच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी त्यांनी बोलवलं. मी ह्या मोर्चासाठी कुणी ना कुणी पुढं यावं लागतं, ती वकील साहेबांनी केलं, कारण कोण समोर आल्याशिवाय त्याच्या मागं कोण येत नाहीत. मी प्रथमतः सर्वांच्या वतीनं वकील साहेबांचं अभिनंदन करतो की त्यांनी हा विषय धरला आणि इंदापूर शहरामध्ये एक अशी ठिण क्रांतीची ठिणगी पडलेली आहे आणि भविष्यात भारतात, महाराष्ट्रात त्याची मशाल झाल्याशिवाय राहणार नाही. आणि एवढं बोलून मी थांबतो आणि वडार पॅंथर संघटनेच्या वतीनं मी या महामोर्चाला पाठिंबा देतो, थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद अण्णासाहेब. यानंतर तेज पृथ्वी ग्रुप महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्षा माननीय अनिताताई खरात यांना विनंती करतो की आपण या सभेला मार्गदर्शन करावं.
प्रथमतः सर्वांना नमस्कार. सर्व महापुरुषांना, संतांना वंदन करून आज जे माझे बंधू आणि भगिनी, शिक्षक वर्ग, विद्यार्थी, शेतकरी, इथं सर्वच जे आज इथे मोर्चामध्ये सर्व उपस्थित राहिले आहेत, खरं तर मनापासून त्यांचे मी आभार मानते. तसंच वकील साहेबांचं पण मनापासून आभार मानते की कारण त्यांनी सध्यांच्या सध्या बघतो आपण लोकांचा लोकांच्या गरजेचे कोणी पाहत नाही. प्रत्येक जण आपापली पोळी भाजण्याचा प्रयत्न करत आहे, प्रत्येक स्वतःची वाहवा करून घेण्यात मग्न आहे. परंतु वकील साहेबांनी तसं न करता वकील साहेबांनी सर्व संघटनांना बरोबर घेऊन लोकांची गरज काय आहे, ज्यावर लोकांचा संसार चालतो, आपल्या पुढ्या आपल्या पुढच्या पिढ्या ज्यावर अवलंबून आहे, त्या विषयात लक्ष घालून हा मोर्चा काढला. खरंच वकील साहेबांचा मनापासून मी आभार व्यक्त करते. वकील साहेब, आपण एक पाठीमागच्या दीड वर्षापूर्वी शाळा बंद शाळा बंदच्या बाबतीत पत्रव्यवहार आणि निवेदन दिलं होतं. तर त्या बाबतीत आपल्याला असं सांगण्यात आलं होतं की सध्या तरी हा निर्णय रद्द केला आहे, तर आपल्याला फक्त येडं करून पेढं चालण्याचा विषय आहे. तर सरकारने खरंच लवकरात लवकर या गोष्टीकडे लक्ष द्यावं. मी वकील साहेबांना अशी शाश्वती देते की तेजपृथ्वी ग्रुप पूर्णपणे तुमच्यासोबत आहे. आयोजकांनी मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते. Thank you, धन्यवाद.
तर मी विनंती करतो माननीय संतोषजी हेगडे, पेन्शन संघटना महाराष्ट्र राज्य, माननीय संतोषजी हेगडे.
विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले. आणि एवढेच सर्व अनर्थ एका अविद्येने केले. ते शोधलं क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा उपस्थित आहेत, ते सर्व त्यांचे पाईक आहेत. आणि या सर्वांसाठी सर्व जर दारिद्र्याचं मूळ त्या ठिकाणी महात्मा फुलेंनी शोधलं आणि आपल्या सर्वांसाठी शिक्षणाची दारं खुली केली आणि तीच दारं आज या एकविसाव्या शतकामध्ये हळूहळू बंद होत आहेत. आणि आपण सर्वजण, मी आयोजकांना पहिल्यांदा धन्यवाद देतो, आपण सर्वजण वेगवेगळ्या ठिकाणी आपण लढत होतो, परंतु आज इंदापूर तालुक्याच्या इतिहासामध्ये नोंद घेण्याची घटना घडते. आज या आयोजकांनी आपल्या सर्वांना बरोबर घेतलेला आहे आणि आज आपण सर्वजण आपल्या सर्वांच्या हक्कासाठी एकत्र आलेलो आहोत.
तुम्हाला सर्वांना माहिती, एक शेतमजूर शेतकरी कुटुंबातला मी किंवा आपण सर्वजण शिक्षक का होतोय? जाऊन शिक्षण घेण्याची व्यवस्था आपण कमी पडत होतो म्हणून आपण डीएड, परंतु आज हे सर्व या सरकारने बंद केलेलं आहे. महाराष्ट्र राज्यात बाराशे पन्नास डीएड कॉलेज होती, ती आज पूर्णपणे बंद झालेली आहेत आणि दोन हजार पाच पासून आपल्या सर्वांच्या हक्काची जुनी पेन्शन योजना देखील बंद केली. आमदार खासदारांना वाटते आम्हाला पेन्शन असावी, मग त्यांचं इतकं तर आपलं उत्पन्न नाही. पस्तीस अडतीस चाळीस वर्षे सेवा करतोय कर्मचारी, शाळेवरती, गावावरती, तांड्यावरती, पालावरती वेगवेगळ्या छोट्या छोट्या शाळा आहेत आणि त्या शाळामध्ये बाबा पट कमी आहे म्हणून त्या शाळा देखील बंद करत चाललेल्या आहेत. हे फक्त षडयंत्र आहे. गोरगरिबाची मुलं नेहमी या प्रस्थापितांच्या हाताखाली कामालाच राहिली पाहिजेत. आमच्या अंगणवाडी सेविका, आशा सेविका, आरोग्य सेविका या देखील आपल्या सर्वसामान्य गरीब गोरगरिबांना शासनाच्या योजना चांगल्या पद्धतीने पोहोचवण्याचं काम करतायत, परंतु त्यांचा आणि आपल्या सर्वांचाच नेहमी त्यांच्या स्वार्थासाठी उपयोग होत आहे. मी मनापासून सर्वांना धन्यवाद देतो. आजपासून आपण सर्वांनी वेगवेगळे न जाता या ठिकाणी उल्लेख केला, विद्यार्थी, पालक, शिक्षक, बेरोजगार, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, आरोग्य सेविका, बेरोजगार तरुण, स्पर्धा परीक्षा देणारे तरुण, पोलीस भरती करणारे तरुण आणि महत्वाचं म्हणजे आपला सर्वांचा बाप शेतकरी, या सर्वांच्या साठी आपण सर्वजण एकत्र आलो आहोत. मनापासून धन्यवाद देतो आणि एकदा घोषणा देऊया की बाबा बंद करा, बंद करा, खाजगीकरण बंद करा म्हणायचं तुम्ही. बंद करा, बंद करा, आमच्या शेतकऱ्याच्या पिकाला हमी भाव, आमच्या शेतकऱ्याच्या पिकाला हमी भाव. धन्यवाद.
धन्यवाद. शशिकांतजी शिंदे साहेब, इष्टा शिक्षक संघटना यांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं. माननीय शशिकांतजी शिंदे साहेब.
आज या महामोर्चा शेवटचा पर्याय या निमित्तानं आलेल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आणि महामानवांना वंदन करतो. मी एक शिक्षक आहे. सर्वप्रथम तुम्हाला सांगतो, डायरेक्ट विषयाला सुरुवात करतो. समाजामध्ये असं वाटतं की शिक्षकांना पगारी भरपूर आहेत, परंतु सरकारचं एक पगार सरकार देतं ही गोष्ट खरी आहे, परंतु त्या टॅक्सच्या रूपाने आता अलीकडल्या काळामध्ये जर बंद पाडा, तिथला शिक्षक उचलायचा, दुसऱ्या खात्यात पाठवायचा, पुन्हा नवीन शिक्षक भरती करायची नाही. आणि यातून काय की जे धनदांडगे आहेत त्यांनी विद्यापीठ काढायची, डीम युनिव्हर्सिटी काढायची आणि त्या माध्यमातून.
लोक पळून गेली, गुवाहाटीला गेली, पन्नास कोटी रुपये एका एका आमदाराला मिळाले. आज माझी महिला भगिनी जर खुरपायला गेली तर अडीचशे रुपये तिला पगार मिळतो. आज एक पन्नास कोटी रुपये कुठे आणि दहा ते पाच करणारी माझी महिला भगिनी कुठं, याचा विचार केला पाहिजे. आज अडचण अशी आहे की आपला हक्काचा माणूस तिथं राहिला नाही, विरोधक संपवलाय. जो विरोध करतो त्याला ईडीच्या माध्यमातून आत टाकलं जातं, जो विरोध करतो त्याला या इथं इंदापूरमध्ये जसं दाबलं जातं. विरोधक संपवायचं काम चाललेलं आहे आणि गोरगरीब शिकले नाहीत पाहिजे अशी एक यंत्रणा स्लो पॉयझन आपल्या समाजाला दिले जाते आणि ही मुलं, ही माणसं एका विशिष्ट पर्यायात गेली पाहिजेत, त्यांना रोजगार उपलब्ध नाही झाला पाहिजे, शिक्षण उपलब्ध नाही झालं पाहिजे, अशी यंत्रणा या काळामध्ये घातली गेलेली आहे. यासाठी आपल्याला आज जसं आपण वकील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली एक झालो, अशा आगामी काळामध्ये सुद्धा आपल्याला एक झाल्याशिवाय पर्याय नाही. आणि आज आपण असं जसं रस्त्यावर उतरलो, आपल्याला माहिती आहे आज रस्त्यावर उतरणाऱ्यांना मिळालं, जसे ते एकवटले तसे आपण सुद्धा एकवटलं पाहिजे आणि एकवटल्याशिवाय मिळणार नाही. वकील साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, अशी या ठिकाणी सर्व शिक्षक, समाजातील सर्व शिकलेले तरुण बांधव आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आणि या सरकारचा जाब विचारला पाहिजे. अंगणवाडीचं मला सांगा, आज लहान मुलांवरती संस्कार करण्याचं काम आमची महिला भगिनी ती करते. कितीतरी आनंद जवळजवळ पंचवीस तीस वर्ष झालं मानधनावरती काम करते आहे. पंधरा हजार दहा हजाराच्या साठी त्यांना देऊ कितीतरी दिवस झाला, आज पंचेचाळीस आठ दोन महिने, आज उद्याच्या चार तारखेला साठ दिवस झाला आमच्या अंगणवाड्या बंद आहेत. कुपोषण वाढताय, विधानसभेवर नेल्याशिवाय राहणार नाही अशी आम्ही सर्व सुशिक्षितांच्या वतीनं ग्वाही देतो आणि आम्ही तुमच्या बरोबर आहोत. पुन्हा एकदा सांगतो, आपण घोषणा देऊया, वकील साहेब तुम आगे बढ़ो,
तुम्हारे साथ है.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. या मोर्चाला सुरक्षा देण्यासाठी पोलीस बांधव इथं उपस्थित नाहीत असं दिसतंय. पलीकडून गाड्या आतमध्ये येत आहेत. काय मोर्चामध्ये जर काय झालं, गृहमंत्र्यांनी सांगितलंय का इथं मोर्चाला जायचं नाही म्हणून पोलिसांना? सरकारच्या विरोधामध्ये मोर्चा आहे म्हणून चाललंय का हे? गाड्या तिथून आतमध्ये शिरताय, एखाद्याच्या अंगावर गेलं काय झालं तर? या ठिकाणी मी माननीय सुहासदादा मोरे यांना विनंती करतो, कास्ट्राईब शिक्षक संघटना अध्यक्ष माननीय सुहासदादा मोरे यांनी या कार्यक्रमाला मार्गदर्शन करावं.
संतोष, जा ना तिकडं.
विचार मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित सर्व बंधूंनो, थोडक्यात बोलणार आहे कारण बोलणारे व्यक्ती भरपूर आहे. आजच्या या मोर्चाचा मुख्य उद्देश आपल्या लक्षात आलेला आहे. इथं बेरोजगार युवक, शिक्षक, विद्यार्थी, कामगार आणि शेतकरी यांचे जे प्रश्न आहेत, या प्रश्नाच्या जे सुटत नाही त्या अनुषंगाने हा मोर्चा काढलेला आहे. आणि आम्ही शिक्षकांचे प्रतिनिधी या नात्याने या मोर्चाला पाठिंबा देत आहोत. शिक्षकांच्या शिक्षकच नाही तर शिक्षण या विषयावर आम्हाला मला थोडंसं बोलायचं होतं, जास्त बोलणार नाही. की शिक्षणाचे खाजगीकरण हे जे नाव आहे हे सगळ्या आपल्यासाठी घातक नाव आहे. कारण या शिक्षणाच्या खाजगीकरणामुळं नुसतं शिक्षकांचं नुकसान झालेलं नाही तर संपूर्ण समाजातल्या दारिद्र्यरेषेखालच्या लोकांचं आणि जे